हाय सिक्युरिटी नंबर प्लेटच्या दराबाबत चुकीची माहिती पसरवली गेली. इतर राज्यांनी जीएसटी आणि प्लेट बसवण्याचा आकार वगळून दर ठरवले, तर आपण दर ठरवताना जीएसटी आणि प्लेट बसवण्याचे आकार त्यात समाविष्ट केलेत. हे जर आपण बघितले तर इतर राज्यांचे आणि आपले दर समान आहेत. उलट काही राज्यांपेक्षा आपल्याकडे पाच टक्के कमीच दर आहेत, असा खुलासा मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी रविवारी केला आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला चहापानानंतर सह्याद्री अतिथीगृहावर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या कोणालाही सरकार वाचवत नाही, कुणीही त्यांच्याबद्दल बोललं तर कारवाई होणार, अशी ग्वाही देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली. लाडकी बहीण महत्त्वाच्या योजना बंद करणार नाही. अधिवेशनात मांडला जाणारा अर्थसंकल्प अतिशय चांगला आणि समतोल असेल. वेगवेगळ्या योजनांचा भार हा अर्थसंकल्पावर असला तरी आर्थिक शिस्त पाळण्याचा प्रयत्न आम्ही केलाय. आम्ही लाडक्या बहिणीसह कोणत्याही महत्त्वाच्या योजना बंद करणार नाही. नियमाच्या बाहेर आहेत त्यांनाच आम्ही वगळणार आहोत, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितले.
या ठिकाणी आम्ही मांडू. जरीही वेगवेगळ्या योजनांचा स्ट्रेस हा आमच्या budget वर असला तरी आर्थिक शिस्त पाळण्याचा प्रयत्न हा आम्ही त्यातही केलेला आहे. आपली साधन संपत्ती कशी वाढवता येईल, कुठल्याही परिस्थितीमध्ये कॅपिटल एक्सपेंडिचरवर त्याचा परिणाम होणार नाही, कॅपिटल एक्सपेंडिचर करता काय वेगवेगळ्या पद्धती असू शकतील, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून एक बॅलन्स budget देण्याचा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करतो आहोत. आणि आमच्या फ्लॅगशिप स्कीम्स कुठल्याच आम्ही त्या ठिकाणी लाडकी बहीण बंद होणार वगैरे असं काही नाही. त्याच्यामध्ये जसं आम्ही सांगितलं की नियमाच्या बाहेर जे आहेत त्यांनाच फक्त आम्ही त्या ठिकाणी एक प्रकारे, कारण आमच्या विरोधकांनी त्यातही लिहिलं दहा लाख कमी झाले वगैरे, तर त्याच्यामध्ये आपल्यावर सीएजीने टाकलेले बंधन आहे की एखादी स्कीम सुरू केल्यानंतर स्कीममध्ये बसणाऱ्यांनाच पैसे हे राज्य सरकारला देता येतात आणि स्कीमच्या बाहेरच्या लोकांना देता येत नाही. त्यामुळे तेवढ्यापुरतं आम्ही त्या संदर्भातली कारवाई केली आहे.